आज आपण घरामध्ये पाण्याची व्यवस्था कुठे असली पाहिजे याच्यावर डिस्कशन करणार आहोत. यात दोन मुद्दे आहेत. एक आहे की बोरवेल किंवा गव्हर्नमेंटची लाईन, कॉर्पोरेशनचं वगैरे जे पाणी असतं ते, एक बोरवेल आहे, दुसरं कॉर्पोरेशनचं पाणी आहे. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो की पाण्याची टाकी कुठे असावी. हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आहे की बोरवेल आणि दुसरं आहे गव्हर्नमेंटची लाईन. या दोनसाठी आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत, जल तत्व किंवा पाण्याचं जे तत्व आहे ते हा कॉर्नर निर्धारित करत आहे, जे की नॉर्थ ईस्ट कॉर्नर, नॉर्थ ईस्टला जोडणारा कॉर्नर. आता बोरवेलसाठीच्या जागा कुठल्या कुठल्या आहेत? एक, दोन, तीन या ठिकाणी आपण बोरवेल घेऊ शकतो. एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी बोरवेल घेतल्यामुळे तुम्हाला पाणी चांगलं लागेल मी असं सांगत नाही आहे. अदरवाईज लोक म्हणतील की मी आम्ही इथे बोर घेतला पण आम्हाला पाणी नाही लागलं. ही घरात पाण्यासाठी बोरवेल घेण्याची जागा आहे. सपोज जर तुम्हाला कोणी सांगितलं की बघ पाणी तुमचं या एरियात चांगलं आहे तर तुम्ही बोरवेल इथेच घ्या, ठीक आहे. इथपासनं ज्या लाईन्स करायच्या त्यांना तुम्ही इकडे आणा. आता आपण ह्या दुसरं गव्हर्नमेंटच्या लाईन वरशी बोलू. ही एक गव्हर्नमेंटची लाईन आहे, ही गव्हर्नमेंटची लाईन आहे, ही गव्हर्नमेंटची लाईन आहे आणि ही गव्हर्नमेंटची लाईन आहे. सपोज या लाईन्स आहेत. आता आपण पाण्याची लाईन कशी घेणार? ही गव्हर्नमेंटची लाईन चाललेली आहे. तुम्हाला बेस्ट ऑप्शन इथे काय काय भेटतात? तुम्ही इथे घेऊ शकतात, इथे घेऊ शकतात, इकडे असेल तर इथे घेऊ शकतात, इकडे असेल तर तुम्हाला ही लाईन इकडनं इथे आपल्याला चांगलं जिथे नॉर्थ येत आहे, नॉर्थ किंवा ईस्ट हे कनेक्शन जिथे येऊ शकतं त्या त्या पॉसिबिलिटीजला आपल्याला चेक करायचे. कारण की आपण काय नॉर्थ ईस्ट कॉर्नरला फोकस करतोय. मग नॉर्थला घ्या, इथे नॉर्थ वेस्ट आहे पण याच्यामध्ये नॉर्थ आलाय, इथे ईस्ट आहे, हे घेऊ शकता. इकडची लाईन असेल तर तुम्ही इथे घ्या, कारण इथे काय आहे, साऊथ ईस्ट आहे, याच्यात ईस्ट आलेला आहे. इकडनं लाईन इथे तुम्ही घेऊ नाही शकत, इथे तुम्ही घेऊ शकता, इथे घेऊ नाही शकत, आता इथे पण घेऊ नाही शकत कारण हा फक्त साऊथ आहे. तर बेसिकली तुम्हाला या एरियामध्ये त्यातही हा पोर्शन इथे तुम्हाला त्या लाईनला तुम्हाला इकडून इकडे डायव्हर्ट करावं लागेल. बोरवेल घ्यायचा असेल कारण ती तुम्हाला फिजिबिलिटी चेक करावी लागेल. इथे आणखी काही ऑब्स्ट्रक्शन्स नसले पाहिजे जेणेकरून तुम्ही बोर घेऊ शकता. तर बोरवेलसाठीच्या जागा एक दोन तीन, पॉसिबल नसेल तर चार पाच. ठीक आहे, सेम लाईन आहे. पाण्याच्या लाईन्स ज्या तुमच्याकडे, तुमचा प्लॉट कसा आहे, घर कसं आहे, गव्हर्नमेंटच्या लाईन कुठून जात आहेत, तुम्हाला तिथपासनं जे चांगले चांगले लोकेशन मी तुम्हाला सांगतो, हा एक दोन तीन चार पाच, या पाच पॉइंट मध्ये तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे झालं की पाण्याची लाईन कशी असावी किंवा बोरवेल कुठे घ्यावा. इथपासनं काय होतं की पाण्याचा इथे घेण्यामागचं आणखी एक कारण काय, पाण्याचा निचरा चांगला होतो. तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेलंही असेल की या डायरेक्शनला शिवलिंग जे असतं ना, हे इकडे नॉर्थकडे त्या पाण्याचं निचरा म्हणजे पाणी जाण्याची जी डिरेक्शन आहे ती नॉर्थ असते. त्याच्यामुळे शिवलिंगाला सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये लक्षात ठेवून त्याच्यावरती काम केलेलं आहे. आता थोडा ट्विस्ट आहे की आपण हे पण शिकलेलो आहोत की हा भाग जड असावा, हा भाग हलका असावा. आता पाण्याची टाकी कुठे असायला हवी? जर तुम्ही ओव्हरहेड टँक बनवणार असाल, जे की सिंटेक्स टँक आपण म्हणतो किंवा आपण आरसीसी मध्ये जरी बनवली, ओव्हरहेड जर बनवणार असेल, छतावर जर ठेवायची असेल तर तुम्ही हा पार्ट ओव्हरहेड टँकसाठी हा, अंडरग्राऊंड टँक करणार असाल तर हा, अंडरग्राऊंड टँकसाठी हा पार्ट, दिशा याच आहेत. आता हे असं कशामुळे बघा, या दिशा ज्या या ओपन असायला हव्या, पण त्या जमिनीच्या वर, कारण हे तर आपण जमिनीच्या खाली करत आहोत. मग जर माझा पाण्याचा सोर्स इथे आहे तर बेटर आहे की मी इथेच माझं स्टोरेज पण करेल. पण जर ते मला वरती करायचं आहे तर मी काय करणार की तो जो टँक आहे तो घराच्या वर जर असेल तर मी हा पोर्शन म्हणजे South west or south or west, एक दोन तीन. ओव्हरहेडसाठी या तीन, अंडरग्राऊंडसाठी एक दोन तीन. हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला प्रश्न पडू शकतो की इथे तर मग आपण जड करत आहोत, पण ते जमिनीच्या खाली करत आहोत आपण. इथे जे आहे ते जमिनीच्या वर आहे, त्याच्यामुळे जमिनीच्या खाली जर अंडरग्राऊंड टँक करणार असाल तर तो इथे असायला हवा. जर का आपण ओव्हरहेड टँक करणार असू तर तो या डायरेक्शनला असायला हवा. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की प्रत्येकाचे घर, घरांची रचना, ॲक्सेस सर्व वेगवेगळं असू शकतं. गव्हर्नमेंटच्या लाईन वेगळ्या डायरेक्शनने असू शकतात, बोरवेल वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतात. तर तुम्हाला पण त्यातून एक फ्लेक्झिबिलिटी मिळावी आणि मोस्ट पॉसिबल आपण वास्तुशास्त्राला फॉलो करू शकलो पाहिजे. पण पाण्याचा निचरा होण्याच्या दृष्टीनं आणि त्या दृष्टीनं नॉर्थ फेसिंगच, जसं की शिवलिंगामध्ये पण आहे, शिवलिंगाचं जे सोंड जी जिथून पाण्याचा निचरा होतो तो नॉर्थ फेसिंग आहे, तर त्यानुसार आपण त्याला फॉलो केलं पाहिजे. आता आपण पुढे बघूया.